गिरणी कामगारांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. गिरणी कामगारांना मुंबईतच किंवा मुंबईलगत घरं देण्याचा मोठा निर्णय गुरुवारी मुंबईत विधानभवनात झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. गिरणी कामगारांसाठी SRA प्रकल्पांतर्गत काही घरे राखीव ठेवण्याचाही महत्त्वाचा जो निर्णय आहे हा घेण्यात आलेला आहे. याशिवाय शेलू वांगणी या ठिकाणी जी घरांची सक्ती करण्यात आली होती याचा आदेश म्हणजे GR हा रद्द करण्याचाही निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. प्रभारी नगर विकास मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत याबाबत घोषणा केली. तसेच बुधवारी गिरणी कामगारांनी घरांच्या मागणीसाठी आंदोलन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी ही बैठक पार पडली. यावेळी गिरणी कामगार संघटनांचे सर्व प्रतिनिधी यावेळेस उपस्थित होते. या निर्णयाकडे आता गिरणी कामगार कसे पाहतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष आनंद मोरे आपल्याशी जोडले गेले आहेत. हॅलो.
हॅलो.
हा, बोला बोला.
हां, काल आमची मिटिंग झाली
हं.
विधान भवन उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये गिरणी कामगार संयुक्त मिटिंग घेण्यात आली.
हां.
त्या मिटिंगला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, कॅबिनेट मंत्री उदय सामंत होते, प्रसाद लाड साहेब होते, डॉक्टर राजू वाघमारे साहेब होते आणि सन्माननीय सचिन भाऊ अध्यक्ष राष्ट्रीय मिलमजूर संघ सरचिटणीस गोविंदराव मोहिते साहेब यांनी गिरणी कामगार संयुक्त लढा समिती सगळे पदाधिकारी होते आणि भाऊने आमच्या मागण्या खालीलप्रमाणे प्रामुख्याने मांडल्या.
हं. हं. हां.
गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे.
हं.
वांगणी शेलू ज्या ठिकाणी घरे ज्यांना घ्यायचे असतील ते गिरणी कामगार घेऊ शकतात.
हं.
आणि 17 नंबरचा जो कॉलम आहे तो रद्द करायला सांगितलं.
हं.
त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं की सेलुनी वांगणीचं घर जर नाही घेतलं तर कामगार या स्कीममधून बाद होईल, म्हणजे लॉटरीच्या स्कीममधून ऑटोमॅटिक त्याला बाहेर फेकला जाईल. तो प्रामुख्यानं शिंदे साहेबांनी कॉलम रद्द केला.
बरोबर.
आणि आमच्या ज्या 14 संघटना आहेत त्यातल्या एक दोन संघटनांनी ज्या ज्या ठिकाणी मुंबईच्या ठिकाणी जागा आहेत NTCच्या त्यांची सर्व कागदपत्रे सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे दिले, उपमुख्यमंत्र्यांकडे, आणि ते मुख्यमंत्री स्वतः बोलले मुंबईच्या लगत आणि मुंबईमध्ये ज्या ज्या जागा आहेत त्या तुम्हाला आम्ही देतो.
हं. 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 हं.
आणि आमचे हे सचिन भाऊ सांगितलं जे FSI 1% जर वाढवला आणि ते 1% वाढीव FSI जर गिरणी कामगारांना दिला तर गिरणी कामगारांची परिस्थिती घरं मुंबईमध्ये होतील.
हां. हां. अच्छा.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वंचित जे गिरणी कामगार आहेत फॉर्म भरण्यापासून 2010, 2011, 2017 त्यांच्यावर डॉक्युमेंट नव्हते किंवा कोणाला काय माहिती नव्हतं, त्यांना एक संधी द्यायचं ठरवलं आहे.
हां. हं. हां. अच्छा.
आणि विशेष म्हणजे कोनगाव गिरणी कामगारांचा तोही मुद्दा बरेच दिवस रखडला होता.
हां. हां.
त्या मुद्द्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला 4,500 रुपये भाडं लावलं आणि आमच्या तिथे रूम आहे त्याला 4.5 लाख 4,500 मेंटेनन्स आहे, रूम भाड्यानं जाताना 3,000 जाते, मग आम्ही मेंटेनन्स कुठून भरायचा?
हं. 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 बरोबर.
तर त्यांनी 2 वर्षाचा मेंटेनन्स माफ केला आहे.
आणि कमीत कमी आम्ही सांगितलं की 1000 रुपये मेंटेनन्स ठेवा. तर मुख्यमंत्री महोदय बोलले ठीक आहे, मी बघतो त्याच्यामध्ये. आमचं हे मुद्दे मांडल्यानंतर कृती समिती जे ह्याच्या छेडा आणि ते सेलूचे जे कृती तीन चार समिती आहेत, संघटना आहेत, ते गरम व्हायला लागले आणि आमच्या दोन्ही संघटनामध्ये खडाजंगी झाली. पण आम्ही आमच्या मुद्द्यावरती ठाम राहिलो की आम्हाला जे आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मान्य झाल्याच पाहिजे. ते बोललो 17 नंबर काढून नका, पण आम्ही नाही बोललो. जसे खाडीलकर होत्या, आपले जयप्रकाश भिलारे होते, नंदू साटम होते, त्यांनी विरोध केला, पण आम्ही त्याला ठाम होतो की हा 17 नंबर कॉलम रद्द झालाच पाहिजे. मग तो एक प्रकारचा आमच्या 14 संघटनेचा विजय आहे.